बनवते चवळीची भाजी. तर त्यासाठी बघा, एक कवळ्या अशा मस्त अशा चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत, पाव किलो आहेत. तर आता याला मी नीट करून घेते. ही भाजी बनवण्यासाठी बघा, इथं चवळीच्या शेंगा मी कट करून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे थोडंसं. धुवून घेतल्या होत्या पहिल्या शेंगा, आता पाण्यात टाकून ठेवलेल्या आहेत. ठेवले, याच्यामध्ये पाणी टाकले आणि याच्यामध्ये ना शेंगा घालून घेते. आणि या शेंगांना आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत, थोड्या 50% शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघा, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे ना शिजल्यावर ना मध्ये शेंगामध्ये बी छान असं मीठ शिरलं ना भाजी छान लागते बघा, त्याच्यामुळे मीठ टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे आता बघा, आपल्या शेंगा चांगल्या उकडून झालेल्या आहेत, बघू शकता. आता याच्यामधलं पाणी काढून घेते. फोडणी टाकण्यासाठी बघा, इथं एक कांदा घेतला बारीक चिरून, टमाटर घेतले बारीक चिरून आणि कोथिंबीर. इथं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. थोडेसे जिरे पण टाकलेले आहेत, तर हे पण टाकायचं आहे आपल्याला. आता बघा, सगळ्यात पहिलं कढई ठेवल्या गरम करायला. आता याच्यामध्ये ना 2 चमचे तेल घालून घेते. आता तेल गरम झाले. आता मग याच्यामध्ये ना 1 चमचाभर मोहरी, 1 चमचा जिरे. आता जिरे मोहरी चांगली तळू द्यायची. त्यानंतर बघा, अद्रक असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे पण चांगला तळून घ्यायचं. त्यानंतर बघा, बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता कांदा चांगला परतवून घ्यायचा. चांगला परतून झालेला आहे, बघू शकता लाल झाला आहे बघा. तर आता याच्यामध्ये ना टमाटर टाकून घेते. आता टमाटर चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता टमाटर परतून झाल्या बघा, याच्यामध्ये ना हिरवी मिरची आणि हे कोथिंबीरीचं ठेचा वाटलेला तो टाकून घेतला. आता हा पण चांगला परतवून घ्यायचा आहे. हळद आणि धने पावडर. आता याला चाटवून घेते. आता बघा, हे चांगलं परतून झाले. आता याच्यामध्ये ना हे शेंगा घालून घेते, चांगलं परतवून घ्यायचं. आता बघू शकता, चांगलं परतवून झाले. आता याला ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघूनच टाकायचं आहे मीठ, कारण शिजताना शेंगांना घातलं होतं मीठ थोडंसं, त्यामुळे बघूनच टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता याला चांगलं परतवून घ्यायचं. अजून एक 5 मिनटं चांगलं शिजू देते. एक 5 मिनटं झाल्यात, शेंगा आपल्या चांगल्या असं तयार झालेल्या आहेत, बघू शकता. आता याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे मी. तर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल, नाही घातलं तरी चालतं. आता चांगलं शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं.
आणि ना ह्याला एक अजून 5 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं. आता बघा भाजी आपली तयार झाली का बघू. बघू शकता मस्त अशी आपली चवळीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर आता याच्यावरनं कोथिंबीर घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊया. मस्त अशी आपली चवळीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्ही याला भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत खूप छान लागते, चपातीसोबतही खाऊ शकता.